यंदाचा चातुर्मास सुरू झालेला आहे आणि हा चातुर्मास काही राशींना लाभच लाभ देणार आहे. कोणत्या आहेत त्या राशी, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, चातुर्मास म्हणजेच चार महिन्यांचा काळ जो ईश्वराच्या उपासनेसाठी अर्पण केलेला आहे. याच चातुर्मासाच्या काळात ग्रहांचं जे गोचर होणार आहे त्यामुळे काही राशींना लाभ होणार आहे. चला तर मग बघूया कोणत्या राशीला कशा प्रकारचा लाभ होणार आहे. त्यामध्ये सगळ्यात पहिली रास आहे मेष रास. कौटुंबिक आणि वैयक्तिक पातळीवर सकारात्मक लाभ मेष राशीला होताना दिसून येईल. व्यवसायात यश मिळू शकतं. एखाद्या कामात यशस्वी होण्यासाठी मदतीची आवश्यकता असेल तर अजिबात संकोच करू नका. मदत घेणं शहाणपणाचं ठरू शकेल. वेळेवर निर्णय घेणं सुद्धा तुमच्यासाठी हिताचं ठरू शकेल. मेहनतीचं फळ हा चातुर्मास तुम्हाला देऊन जाईल. वृषभ रास. दीर्घकाळापासून प्रलंबित असलेली कामं पूर्ण होऊ शकतात. उत्पन्न वाढू शकतं. नोकरी करणाऱ्यांना फायदे मिळू शकतात. बेरोजगारांना नवीन नोकरीच्या संधी मिळू शकतात. त्याचबरोबर पदोन्नती, पगारवाढ या गोष्टी घडून येण्याची सुद्धा शक्यता आहे. व्यवसायाबद्दल बोलायचं झालं तर बराच काळ अडकलेला जो करार आहे तो सुद्धा पूर्णत्वाकडे जाऊ शकतो. या काळात गुंतवणूक केल्याने चांगला नफा सुद्धा झालेला बघायला मिळेल. भविष्यासाठी पैसे वाचवायचे असतील तर त्यात तुम्ही यशस्वी व्हाल. सगळ्या नकारात्मकता दूर होतील. कर्करास. सोयी सुविधांमध्ये कर्क राशीच्या चातुर्मास वाढ करणारे, भौतिक सुखाचा आनंद कर्क राशीची लोकं घेताना दिसतील. नोकरी बदलण्याचा विचार करत असाल तर या काळात चांगल्या ऑफर मिळू शकतात. कामाच्या ठिकाणी असलेला दबाव आता थोडा कमी होईल. व्यवसायात सुद्धा नफा मिळू शकतो. वैवाहिक जीवनात आनंदी आनंद असेल. कुटुंबासोबत चांगला वेळ तुम्ही घालवताना दिसाल. अडकलेले पैसे परत मिळू शकतात. एखादी इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकते. सिंहरास. शेअर बाजार किंवा लॉटरीमधून सुद्धा सिंह राशीच्या लोकांना नफा मिळू शकतो. मित्र आणि सहकाऱ्यांकडून तुम्हाला मदत मिळू शकते. महत्वाकांक्षा पूर्ण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती किंवा पगारवाढीची एखादी चांगली बातमी मिळू शकते. व्यावसायिकांना नवीन प्रकल्प आणि भागीदारीतून फायदा मिळेल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना सकारात्मक परिणाम प्राप्त होतील. कन्या रास. नशिबाची साथ या चातुर्मासात कन्या राशीच्या लोकांना मिळणार आहे. कुटुंब आणि मित्रांसोबत सहलीला जाण्याचे योग आहेत. आर्थिक स्थिती चांगली राहील. उत्पन्नाचं नवीन साधन समोर येऊ शकतं. कौटुंबिक समस्या संपू शकतात. एखादं चांगलं काम तुम्हाला मिळू शकतं. तूळ रास. नशिबाची साथ तूळ राशीला सुद्धा मिळणार आहे. प्रलंबित कामं पूर्ण होऊ शकतील. नोकरीत पदोन्नती किंवा नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात. योजना यशस्वी होतील. उच्च शिक्षण, संशोधन आणि आध्यात्मिक कार्यात प्रगती होईल. विरोधक पराभूत होऊ शकतील. तूळ राशीच्या लोकांची प्रगती तर होईल, पण सकारात्मक बदल सुद्धा चातुर्मासामुळे त्यांच्या जीवनात घडून येतील. आत्मविश्वास वाढेल. कठीण आव्हानांना धैर्याने तोंड द्याल. करिअरमध्ये यश मिळू शकेल. कौटुंबिक जीवनात सुसंवाद राहील.
लाभ होणारी पुढची रास आहे वृश्चिक रास. यश आणि स्थैर्य वृश्चिक राशीच्या लोकांना मिळण्याची शक्यता आहे. कष्टाचं फळ तुम्हाला मिळू शकेल. कामाच्या ठिकाणी आदर मिळेल. जुन्या गुंतवणुकीतून लाभ मिळण्याची चिन्ह आहेत. नवीन प्रकल्प सुरू करायचा असेल तर हा काळ त्यासाठी अनुकूल म्हणावा लागेल. कुटुंबात सुद्धा आनंदाचं वातावरण असेल. जोडीदाराचा पाठिंबा मिळेल. धनुरास. वेळोवेळी अचानक आर्थिक लाभ धनुराशीच्या लोकांना या चातुर्मासात होऊ शकेल. व्यवसायात यश आणि प्रगती बघायला मिळेल. आर्थिक स्थिती सुधारण्याची शक्यता आहे. अडकलेले पैसे परत मिळू शकतील. कौटुंबिक जीवनात सुसंवाद वाढेल. भागीदारीतून नफा होऊ शकेल. वैवाहिक जीवन चांगले असू शकेल. एखादी इच्छा पूर्ण होऊ शकेल. तर मंडळी, या होत्या त्या राशी ज्यांना चातुर्मासाची ही सुरुवात लाभच लाभ करून देणार आहे. पण त्याचबरोबर या चातुर्मासाचा जास्तीत जास्त लाभ करून घ्यायचा असेल तर एखादा नियम या चातुर्मासामध्ये नक्की करा. तो नियम तुमची आध्यात्मिक प्रगती करणारा सिद्ध होईल. तुम्हाला जर आर्थिक समस्या असतील, तुम्ही कुठल्याही राशीचे असू द्या, आर्थिक समस्यांशी तुम्ही लढत असाल तर एक साधा सोपा उपाय चातुर्मासात तुम्ही करू शकता. तो म्हणजे महालक्ष्मी अष्टकाचा पाठ करणं किंवा श्रीसुक्ताचं पठण करणं. रोज महालक्ष्मी अष्टक किंवा श्रीसुक्त म्हणण्याचा नियम करा आणि चार महिने न चुकता हा नियम पाळा. तुमच्या सगळ्या आर्थिक समस्या दूर झालेल्या तुम्हाला पाहायला मिळतील. चातुर्मासामध्ये नियमाला आणि नियमिततेला महत्त्व आहे. या गोष्टींचं पालन झालं तर नक्कीच ईश्वर कृपेचा अनुभव येतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.